रोखठोक रणरागिणी न्यूज, मुंबई प्रतिनिधी मनाली घोलप, बदलापूर, मुंबई. अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटनेच्या रजिस्टर नंबर 13999 शिष्टमंडळाची राज्य सचिव विनीता वैद सिंगल IAS यांच्यासोबत मंत्रालय येथे महत्त्वपूर्ण बैठक. सविस्तर वृत्तांत. मुंबई, 27 फेब्रुवारी 2025 रोजी अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटना, महाराष्ट्र राज्य यांच्या शिष्टमंडळाने आज राज्याच्या सचिव विनीता वैद सिंगल IAS यांची भेट घेतली. मंत्रालय सचिव दालनात पार पडलेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत हिंदू खाटीक समाजाच्या विविध प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीदरम्यान समाजाच्या प्रलंबित मागण्यांचे निवेदन शिष्टमंडळाने सचिव महोदया यांच्यासमोर सादर केले. या निवेदनातील विषयांची गंभीर दखल घेत समाजाच्या न्याय्य मागण्यांसाठी सकारात्मक पावले उचलली जातील व योग्य तो निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन सचिव विनीता वैद सिंगल यांनी दिले. बैठकीस उपस्थित मान्यवर. या बैठकीस अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटनेचे विविध पदाधिकारी व कोर कमिटी सदस्य उपस्थित होते. यामध्ये संघटनेचे मुख्य मार्गदर्शक माननीय तुकारामजी डोंगरे काका साहेब, प्रदेशाध्यक्ष रमेशजी जाधव साहेब, प्रदेश सचिव श्रीकांतजी रांजणकर साहेब, सरचिटणीस कपिलजी घोलप साहेब, सोशल मीडिया प्रमुख केतनजी इंगवले साहेब, युवा प्रदेशाध्यक्ष रोहितजी थोरात साहेब, कोर कमिटी सदस्य व्यंकटेशजी जाधव साहेब. प्रमुख मागण्या आणि चर्चा झालेले मुद्दे. या बैठकीत हिंदू खाटीक समाजाच्या विविध समस्या आणि मागण्यांवर चर्चा झाली. यात प्रामुख्याने समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणे, समाजातील तरुणांना शासकीय नोकऱ्यांमध्ये आणि उद्योजकतेत संधी उपलब्ध करून देणे, विशेष योजना राबविणे, समाजासाठी शासकीय गृहनिर्माण योजना, शिष्यवृत्ती आणि व्यवसाय सहाय्य अनुदान यासारख्या धोरणांमध्ये सुधारणा करणे, समाजाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचे जतन करणे विशेष प्रयत्न करणे, डॉक्टर संतुजी लाड यांची जयंती शासकीय स्तरावर साजरी करावी, कुटुंबातील एका सदस्याची जात पडताळणी व जातीचे प्रमाणपत्र असल्यास त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यांना 1950 पुरावा सादर करण्यासाठी त्रास देऊ नये, हिंदू खाटीक समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ देण्यात यावे व मंडळाला 200 कोटी रुपयांची तरतूद करावी, कौशल्य विकासच्या अंतर्गत कातडी उद्योगास प्राधान्य देण्याकरिता MSME अंतर्गत येणाऱ्या योजनांचा समाजातील तरुणांना प्रशिक्षण देऊन उद्योगधंदा उभारण्यास मदत करण्यात येईल व मंडळावर समितीवर समाज बांधव यांचीच निवड करावी, अशा मागण्या करण्यात आल्या. अशी चर्चा करण्यात आली. भविष्यातील कृती योजना. राज्य सचिवांची संघटनेची मागण्यांची गांभीर्याने दखल घेतली असून त्यावर लवकरच योग्य तो निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन दिले गेले. तसेच भविष्यात शासन स्तरावर या संदर्भात आणखी चर्चा करण्याचे नियोजनही ठरविण्यात आले. ही बैठक अत्यंत सकारात्मक व फलदायी ठरली असून हिंदू खाटीक समाजाच्या हक्कासाठी ही एक महत्त्वाची पायरी ठरेल, असे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नमूद केले. समाजाच्या विकासासाठी झटणाऱ्या संघटनेस शासनाकडून समाजाला दिलासात्मक उत्तर मिळाले. रोख ठोक रणरागिणी न्यूजसाठी मनाली घोलप, बदलापूर, मुंबई. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्यास अशाच नवनवीन बातम्या पाहावयास मिळतील.